सुंदर होईल, भव्य दिव्य झकपक होईल. तुम्ही अगोदर ध्येय ठेवा, चांगले ध्येय ठेवा, उदात्त ध्येय ठेवा. तुम्हाला काय व्हायचंय, काय बनायचंय, तुम्हाला काय व्हायचंय, काय बनायचंय, असे ध्येय तुम्ही पक्के ठेवा. ध्येय जर चांगलं ठेवसाल, उदात्त ध्येय ठेवसाल, पक्क ध्येय ठेवसाल तर तुमचं जीवन सुंदर सुंदर होईल. नुसतं ध्येय ठेवूनही उपयोग नाही, ते ध्येय ठेवून त्याप्रमाणे वाटचाल करावी लागते, सुंदर पाऊल उचलावे लागते. आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो, फार मोठा संघर्ष करावा लागतो, झटावं लागतं, राबावं लागतं, तेव्हा कुठं यश मिळतं. म्हणून विद्यार्थ्यांनो, एक चांगलं ध्येय ठेवा. तुम्हाला काय व्हायचंय, काय बनायचंय, कशात प्रगती करायची, कोणता विषय निवडायचा आहे, कोणता विषय निवडायचा आहे, काय व्हायचंय, काय डॉक्टर व्हायचंय, का इंजिनियर व्हायचंय, का पायलट व्हायचंय, का कलेक्टर व्हायचंय, काय व्हायचंय ते तुम्ही ठरवा. आधी ठरवल्याशिवाय तुमचं जीवन सुंदर होणार नाही. म्हणून आधी तुम्ही ध्येय ठरवा, तुम्हाला व्हायचंय काय, नेमकं बनायचंय काय, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं का आईवडिलाचं करायचंय, का आईवडिलाचं आणि तुमचं स्वप्न एकच आहे असं तुम्ही ठरवा. याचं नियोजन करा, याचं परीक्षण करा. तुम्ही ध्येय कधी ठरविता? तुमची दहावी आली, अकरावी गेली, बारावी गेली, तर तुम्ही अजून ध्येय ठरवलेलं नाही. म्हणून आधी ध्येय ध्येय ठरवावं लागतं आणि त्या ध्येयानुसार, त्या ध्येयाच्या नुसार तुम्हाला अभ्यास करावा लागतो. म्हणून ध्येय ठरवा, एक निश्चित, एक चांगलं असं उदात्त ध्येय तुम्ही ठरवा आणि त्या ध्येयाप्रमाणे तुम्ही अभ्यास करा. कारण ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जिद्द पाहिजे, पाहिजे, धैर्य पाहिजे, धाडस पाहिजे, अभ्यास पाहिजे, मेहनत पाहिजे, आवड पाहिजे, गोडी पाहिजे, इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे. म्हणून तुम्ही ध्येय ठरवा आणि त्याप्रमाणे अभ्यास करा. कारण ध्येय ठरवल्याशिवाय तुमचा विकास होणार नाही. तुम्ही तुमचं ध्येय ठरवल्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही, तुमचा विकास होणार नाही, प्रगती होणार नाही आणि तुम्हाला तुम्हाला पाहिजे तसं मिळणार नाही, तुम्हाला हवे तसं वातावरण मिळणार नाही. म्हणून तुम्ही काय करा, ध्येय ठरवा आणि त्याप्रमाणे काम करा, कष्ट करा, मेहनत करा. काम करा, कष्ट करा, मेहनत करा, चांगला अभ्यास करा, वाचन करा, परीक्षण करा, निरीक्षण करा. त्या ध्येयानुसार तुम्ही पुढे वाटचाल करा. त्या ध्येयानुसार तुम्ही तुमचा तुम्ही तुमचा मार्ग सुधारा, तुम्ही तुमचं जीवन सुधारा. ध्येय उदात्त असेल, ध्येय चांगला असेल, ध्येय दर्जेदार असेल आणि त्याप्रमाणे तुम्ही मेहनत करसाल, कष्ट करसाल, परिश्रम करसाल, श्रम करसाल तर तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल आणि तुमचं जीवन सुंदर सुंदर होईल. म्हणून तुम्ही ध्येय उदात्त ठेवा. ध्येय चांगलं ठेवसाल तर तुमची प्रगती होईल, ध्येय उदात्त ठेवसाल तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल. म्हणून तुम्ही ध्येय चांगलं ठेवा.
ध्येय उदात्त ठेवा, त्या ध्येयाप्रमाणे तुम्ही अभ्यास करा, त्या ध्येयाप्रमाणे तुम्ही अभ्यास करा. आताची वेळ आहे, आताची संधी आहे, मग नंतर कधी ध्येय ठेवसाल तुम्ही? अरे ध्येय ठेवा आणि आता त्या मार्गाने लागा, त्या मार्गाने वाटचाल करा, त्या मार्गाने प्रगती करा, तर तुमचे जीवन सुंदर आहे, अन्यथा नाही. म्हणून एक उदात्त ध्येय ठेवून, एक चांगलं ध्येय ठेवून, एक उत्कृष्ट ध्येय ठेवून त्या ध्येयाप्रमाणे तुम्ही वाटचाल करा, त्या ध्येयाप्रमाणे तुम्ही वाटचाल करा, तरच तुमचं जीवन विकास सुंदर होईल, चांगलं होईल. तुमच्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण कर करायचं असेल या तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, कोणतंही स्वप्न असो, परंतु त्या ध्येयाप्रमाणे तुम्ही चाला, त्या ध्येयाप्रमाणे तुम्ही चाला. आता ध्येय पूर्ण करण्यासाठी काय काय लागतं? तर ध्येय पूर्ण करण्यासाठी कष्ट लागते, मेहनत लागते, श्रम लागतात, परिश्रम लागतात. तुम्हाला अनेक कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल, श्रम करावं लागेल, परिश्रम करावा लागेल, झटावं लागेल, राबावं लागेल, संघर्ष करावा लागेल, संघर्ष करावा लागेल, चांगला अभ्यास करावा लागेल, चांगला अभ्यास करावा लागेल. त्या अभ्यासाला नियोजनाची जोड द्यावी लागेल, नियोजन ठरवावं लागेल. म्हणून तुम्हाला वाचन करावं लागेल, परीक्षण करावं लागेल. जास्तीत जास्त वाचनाने, परीक्षणाने तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल. म्हणून ध्येय उदात्त ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही वाटचाल करा, त्याप्रमाणे तुम्ही काय करा, वाटचाल करा. आता अभ्यास कसा करसाल? अभ्यासाचा एक टाइम टेबल बनवा. काय बनवा? एक टाइम टेबल, एक टाइम टेबल बनवा आणि त्या टाइम टेबलाप्रमाणे तुम्ही अभ्यास करा. टाइम टेबल बनवून त्या टाइम टेबलाप्रमाणे अभ्यास केला तर तुम्हाला हवे तसे मार्क मिळतील आणि तुम्हाला तुमचं ध्येय पूर्ण होईल. म्हणून टाइम टेबल बनवा. आपल्या आपला एक टाइम टेबल बनवायचा, अभ्यासाचा टाइम टेबल बनवायचा. आज कोणता विषय, उद्या कोणता विषय, असा एक टाइम टेबल बनवून त्या टाइम टेबलाप्रमाणे अभ्यास करायचा. आणि त्याच्यामध्ये सर्वच विषय ठेवायचे, मराठी, गणित, इंग्लिश, बुद्धी, हे इतिहास, भूगोल, असे सर्व विषय त्याच्यामध्ये ठेवायचे. आणि एका एका दिवशी एका विषयाचा अभ्यास करायचा. शब्द शब्द वाचन करायचे, पाढे वाचन करायचे, त्याच्यानंतर लिखाण करायचं. लिखाण करा, लिखाणाशिवाय पर्याय नाही, लिखाण करावाच लागतो. आणि अभ्यास करा, पूर्ण अभ्यास झाला की त्याचं लिखाण करा, व लिखाण करा, मनन करा, चिंतन करा आणि त्यातल्या त्यात तुम्ही काय करा, सराव करा. कारण सरावाशिवाय प्रगती होत नाही, सराव करावाच लागतो. तुम्ही काय वाचलं, तुम्ही काय वाचलं, तुम्ही किती वा कोणत्या विषयी वाचला, किती वाचलं, याचा तुम्ही सराव करावा लागतो. जसं क्रिकेट खेळ सराव करावा लागतो आणि सराव केल्याशिवाय त्याला क्रिकेट मैदानावर खेळता येत नाही, पण तो आधी सराव करतो, चांगल्या प्रकारचा सराव करतो आणि नंतर मैदानावर खेळला जातो. तसा तुम्ही सराव करा. तुम्ही काय अभ्यास केला, कोणता अभ्यास केला, कोणत्या विषयाचा अभ्यास केला, याचा तुम्ही आधी चांगला सराव करा आणि त्यानुसार त्यानुसार तुमचं ध्येय ठरवा. कारण तुम्ही जर आता ध्येय ठरविलं आणि त्यानुसार जर अभ्यास केला तर तुमचं जीवन सुंदर आहे, रंगमय आहे. परंतु तुम्ही ध्येय ठरविलं नाही, फ फक्त शिकत गेल्या, तुम्हाला काय व्हायचे ते माहीत नाही, काय बनायचे ते माहीत नाही, परंतु तुम्ही नुसतं तुम्ही शिकत गेल्या, पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, चौथी झाली, पाचवी झाली, सहावी झाली, सातवी झाली, आठवी झाली, नववी झाली, दहावी झाली, परंतु तुम्हाला अजून तुम्ही ध्येय ध्येय ठरविलं नाही, तुम्हाला काय व्हायचे तुम्ही ठरविलंच नाही, तर तुम्हाला मग तुमचं तुम्हाला तुमचं जीवन कसं सुंदर होईल, तुमचं जीवन कसं सुंदर होईल, तुम्हाला काय बनायचंय, काय व्हायचंय हे तुम्हाला कसं कळल?
मला कसं कळेल? म्हणून तुम्हाला ध्येय आधीच ठरवावं लागेल. तुम्हाला ध्येय आधीच ठरवावं लागेल, आधीच ठरवावं लागेल की तुम्हाला व्हायचं आहे काय, तुम्हाला बनायचं आहे काय, तुम्हाला करायचं आहे काय, तुम्हाला करायचे काय, तुम्हाला ठरवावे लागेल. म्हणून तुम्ही दहावीला जाण्याच्या अगोदर तुम्ही ध्येय ठरवा. दहावीला जाण्याच्या अगोदर तुम्ही ध्येय ठरवा, उदात्त ध्येय ठरवा. तुम्हाला काय बनायचं आहे तुमच्या आवडीनुसार, तुमच्या कोणाची जबरदस्ती नाही, कोणाची बळजबरी नाही, तुमच्या आवडीनुसार ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे, ज्याच्यात तुम्हाला आवड आहे, ज्याच्यात तुम्हाला गोडी आहे, ज्याच्यात तुम्हाला चांगला आहे, तुम्हाला वाटतं की हा विषय मला चांगला आहे, या विषयात मला चांगले मार्क पडतात, या विषयात माझं करिअर मला करायचं आहे, यानुसार तुम्ही तुम्हाला कोणताही निवडा, काही निवडा, तुमच्या मनानुसार निवडा. तुम्हाला जे जे काही निवडायचं आहे तुम्ही दहावी नव दहावीच्या अगोदरच निवडावं लागते. तुम्हाला कॉमर्स घ्यायचा असेल तर कॉमर्स घ्या, तुम्हाला सायन्स घ्यायचा असेल तर सायन्स घ्या, आणि तुम्हाला जर सायन्सही आवडत नसेल, कॉमर्सही आवडत नसेल तर आर्ट घ्या. तिन्ही फॅकल्ट्यामधून जे तुम्हाला पाहिजे असेल ते निवडा आणि त्याच्यातून तुमचं ध्येय साध्य होईल. म्हणून तुम्हाला डॉक्टर बनायचे का तुम्हाला इंजिनियर बनायचे का तुम्हाला वकील बनायचे का तुम्हाला पायलट बनायचे का तुम्हाला शिक्षक बनायचे का तुम्हाला प्राध्यापक बनायचे का तुम्हाला प्रिन्सिपल बनायचे, तुम्हाला बनायचे काय, यानुसार तुमचं ध्येय तुम्ही निवडा, यानुसार तुम्ही वाटचाल करा, यानुसार तुम्ही तुमचा निर्णय ठरवा. कारण तुम्हाला जे जे काय बनायचे, जे काय व्हायचे ते तुम्ही आता ठरवू शकता. दहावीच्या अगोदर तुम्ही ठरवू शकता. परंतु एकदा वेळ गेली, एकदा संधी गेली, एकदा चान्स गेला की तुम्ही काही करू शकत नाही. म्हणून जेव्हा जोपर्यंत वेळ आहे, जोपर्यंत संधी आहे, तोपर्यंत तुम्ही तुम्हाला काय व्हायचंय, काय बनायचंय तुम्ही ठरवा. कारण आता हीच वेळ आहे, हीच संधी आहे. एकदा वेळ निघून गेली, एकदा संधी निघून गेली की मग काही करता येत नाही, कोणतीही हालचाल करता येत नाही. म्हणून तुम्ही मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, आता ठरवा तुम्हाला काय ठरवायचंय ते आता ठरवा. परंतु तुमच्या आवडीनुसार ठरवा. कोणाची बळजबरी नाही, कोणाचं बंधन नाही, कोणाचे टेन्शन नाही, काहीच नाही. आता तुम्हाला जे बनायचंय तुम्ही ठरवू शकता, तुम्हाला काय व्हायचंय तुम्ही ठरवू शकता. म्हणून हीच वेळ आहे, आता तुम्ही ठरवा, आता तुम्ही ठरवा. आता तुम्हाला वाटेल तुमच्या आईवडिलाचंही स्वप्न असतं, तुमच्या आईवडिलाला वाटतं की विद्या लेकरानं आपले आपलं स्वप्न पूर्ण करावं, आपलं ध्येय पूर्ण करावं, माझ्या माझं स्वप्न पूर्ण करावं, असं आईवडिलांना वाटत असतं. आणि तुम्हाला जर इंटरेस्ट आहे, आवड आहे की आपल्या आईवडिलाचं स्वप्न खरंच पूर्ण करायचं, तर मग तुमच्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करू शकता. तुम्हाला आईवडिलाला वाटत असेल की यानं डॉक्टर व्हावं, तर मग तुम्हाला डॉक्टर व्हावं, तर तुम्हाला मी इच्छा जर असेल डॉक्टर व्हायची तर तुम्ही होऊ शकता, होऊ शकता. तुम्हाला जर आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्ही पूर्ण करू शकता आणि त्या उद्देशाने तुम्ही अभ्यास करू शकता. आणि ह्या आता डॉक्टर बनायचं असेल तर जास्तीत जास्त अभ्यास करावा लागतो. डॉक्टर बनायचं असेल तर जास्तीत जास्त अभ्यास करावा लागतो, खूप अभ्यास करावा लागतो. मग सायन्सचा जास्तीत जास्त अभ्यास करावा लागतो, भरपूर अभ्यास करावा लागतो. मग त्या उद्देशाने तुम्ही अभ्यास करा. आणि जर तुम्हाला जर, जर समजा तुम्हाला आईवडिलाचं ध्येय नको असेल, आईवडिलांनी जे स्वप्न तुम्हाला सांगितलं, जे ध्येय सांगितलं ते नको असेल, तर तुमच्या मनाचं स्वप्न, तुमच्या मनाचे ध्येय तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर मात्र मग तुमच्या मनानुसार करा. ज्याच्यात तुम्हाला आवड आहे त्याच्यात तुम्ही ध्येय आपलं करिअर करा करू शकता, आपलं ध्येय पूर्ण करू शकता. जर तुम्हाला आईवडिलाचं नको असेल तर तुमच्या मनानुसार, तुमच्या ध्येयानुसार तुम्हाला काय व्हायचंय, काय करायचंय ते तुम्ही ठरवू शकता. तुम्हाला बिझनेस करायचा आहे, काय एखादा कोणत्या विषयाचा बिझनेस करायचा आहे तर काय करायचं आहे हे तुम्ही ठरवू शकता. म्हणून तुम्ही मनाने ठरवू शकता, तुमच्या आईवडिलांनी करू शकता, तुमच्या मनाची मर्जी. फक्त एवढंच की एवढंच की तुम्ही काय करू नका, तुमचा वेळ पैसा वाया घालू नका, वेळ पैसा मातीत घालू नका. विचारपूर्वक विचारपूर्वक निर्णय घ्या, काळजीपूर्वक राहा आणि जे तुम्हाला काय करायचंय ते काळजीपूर्वक करा, काळजीपूर्वक वाटचाल करा. कारण एकदा जर वेळ गेली, एकदा जर चान्स गेला तर नंतर काही होणार नाही. म्हणून तुम्ही निवडा, जे दे जे ध्येय निवडलं त्याप्रमाणे अभ्यास करा. अभ्यास तर करावा लागतोय मित्रांनो, अभ्यास तर करावा लागतोय, कारण अभ्यास केल्याशिवाय काही पर्याय नाही, अभ्यासाशिवाय काय पर्याय नाही. अभ्यास करावा लागतो, लिहावं लागतं, वाचन करावं लागतं, लिखाण करावं लागतं आणि त्यानुसार सराव करावा लागतो. म्हणून वाच अभ्यास करणे भाग आहे. म्हणून चांगल्या शिक्षणाचे म्हणजे तुम्हाला प्रगती विकास करायचा असेल तर हे गुण पाळणे आवश्यक आहे. आता हे गुण कोणते? चांगल्या शिक्षणाचे गुण कोणते? विकास प्रगती करण्याचे गुण कोणते? एक जिद्द, जिद्द असेल तर सर्व काही होऊ शकतं. जिद्द असेल तर सर्व काही होऊ शकतं. जर त्याच्या जिद्द असेल, तुमच्या अंगी जिद्द आहे, मला हे करायचंय तर करू शकता. त्याच्यानंतर इच्छा, तुमच्या मनाची इच्छा पाहिजे. तुम्हाला काही करायचं असेल, काही करायचं असेल, काही साध्य करायचं असेल, काही बनायचं असेल, प्रथम तुमच्या मनाची इच्छा पाहिजे. इच्छेशिवाय काही नाही. जर तुमच्या मनात इच्छाच नाही आणि तुम्हाला सांगितलं की हे बना, ते बना, ते करा, हे करा, तुमच्या मनात इच्छाच नाही, तुम्ही कुठून बनसाल? म्हणून इच्छा तिथे मार्ग असतो. इच्छा तिथे काय असतो? मार्ग असतो. इच्छा पक्की असेल, इच्छा मजबूत असेल तर मार्ग सापडतोच, वाट सापडतेच, दिशा सापडतेच. म्हणून इच्छा इच्छा असेल म्हणून मनात आणावं लागतं, मनात ठरवावं लागतं. म्हणून मनात आणा, मनात आणा, आपली इच्छा ठरवा, काय व्हायचंय काय नाही ते इच्छा, तुमची इच्छा काय आहे, तुमचा तुमच्या मनात काय आहे, तुमच्या मनात काय ठासून ठेवलं आहे ते तुम्हालाच माहीत. म्हणून तुम्ही ते उघडकीस आणा. आणि जर तुम्हाला आता सांगायचं नाही, नंतर सरप्राईज द्यायचे आपल्या आईवडिलांना सगळ्यांना, तर तसंही करू शकता. परंतु तुम्ही इच्छा ठेवा, तुम्हाला काय बनायचं असेल तुमच्या इच्छा, तुमची इच्छा जी प्रगल्भ ठेवा, तुमच्या स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. जिद्द इच्छा असेल, त्याच्यानंतर आवडगोडी, आवडगोडी असली पाहिजे. इच्छा आली की आवडगोडी ऑटोमॅटिक येते. इच्छा प्रगल्भ असेल तर ऑटोमॅटिक आवड निर्माण होते, गोडी निर्माण होते, है की नाही, जिद्दही निर्माण होते. त्याच्यानंतर आणि त्या मार्गाने तुम्ही तयारी करू शकता. परंतु प्रथम माणसात काय पाहिजे? इच्छा पाहिजे. काय पाहिजे? इच्छा पाहिजे. माणसाची इच्छा पाहिजे. बघा बरं, जर जेवणाची इच्छाच नसेल आणि त्याला कितीही बळजबरी केली, जेव बापू, जेव बापू, जेव बापू, पण त्या मनात जेवायची इच्छाच नाही, त्याला पाच पक्वान्न दिले, सोन्याचे घास दिला, तरी त्याला जेवायचंच नसेल तर तो कुठून जेवणार? त्याला त्याला जेवायची इच्छाच नाही, तो जेवणारच नाही. हां, जोपर्यंत जेव्हा त्याच्या मनात येईल जेवायचं आहे तर मला, तेव्हा ते जेवू शकेल. म्हणून मन इच्छेच्या विरुद्ध जाता येणार नाही, आपल्या मनाच्या इच्छेविरुद्ध जाता येत नाही. म्हणून इच्छा असेल तिथंच मार्ग असतो. म्हणून आप तुमची इच्छा, प्रगल्भ इच्छा ठेवा, प्रखर इच्छा ठेवा आणि इच्छा, जिद्द, चिकाटी आणि तयारी, आता आवडगोडी, त्याच्यानंतर स्वतःवर आत्मविश्वास असला पाहिजे. त्याच्यानंतर संयम, सहनशीलता ठेवा. संयम, सहनशीलता असली पाहिजे. एखादी गोष्ट सहन करण्याची शक्ती असली पाहिजे. सहनशीलता असणे म्हणजे सहनशीलता असणे म्हणजे आपला विकास होतो, आपली प्रगती होते. पण सहनशीलता असली पाहिजे. सहनशीलता असणे आवश्यक आहे. सहनशीलता ठेवा. त्याच्यानंतर दूरदृष्टी ठेवा, दूरदृष्टी ठेवा, दूरदृष्टी ठेवणे आवश्यक आहे. धीर ठेवा, धैर्य ठेवा, जाणीव ठेवा, माया ठेवा, माणुसकी ठेवा, माणुसकी ही ठेवा. माणुसकी कामाची आहे म्हणून माणुसकी ठेवा. त्याच्यानंतर मायादया ठेवा, प्रेम ठेवा, सत्यता ठेवा, एकता ठेवा. अशा अनेक गुण तुम्ही जर ठेवसाल, चांगल्या गुणाची सांगड घालसाल तर तुमचं तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय नक्की पूर्ण होईल, पूर्ण होईल. म्हणून मित्रांनो, आधी विद्यार्थी मित्रांनो, आधी ध्येय ठरवा आणि त्यानुसार तुम्ही वाटचाल करा, अभ्यास करा. आणि ध्येय तुम्हाला ठरवायचे त्या अगोदर तुम्हाला बेसिक परफेक्ट करावं लागेल. बेसिककडे दुर्लक्ष करायला जमत नाही. मराठी, इंग्लिश, गणित या तिन्ही विषयाचं बेसिक तुमचं कंप्लीट असलं पाहिजे, तर तुम्हाला पुढचा मार्ग सापडतो आणि त्या सापडत नाही. कारण मराठी जर कच्ची असेल, मराठी तुम्हाला वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल, बोलता येत नसेल, समजत नसेल तर काय फायदा? म्हणून मराठी पक्की करून घ्या. त्याच्यात इंग्रजी जर पक्की नसेल तर इंग्रजी पक्की करून घ्या. गणित जर पक्का नसेल तर गणित पक्के करून घ्या. पण बेसिक कंप्लीट करणं आवश्यक आहे, बेसिक पूर्ण करणं आवश्यक आहे. कारण बेसिक जर परफेक्ट असेल, बेसिक जर चांगला असेल, बेसिक जर दणदणीत असेल तर जीवन दणदणीत होईल, टणटणीत होईल, चांगलं होईल, मजेदार होईल, छान छान होईल. म्हणून बेसिकसुद्धा तुम्हाला तुमचं परफेक्ट झालं पाहिजे. आणि बेसिक चांगलं असलं तर तुम्हाला तुमचं पुढचा मार्ग सापडतो, पुढची दिशा सापडते, पुढची वाट सापडते आणि तुमचं जीवन सुंदर सुंदर होते. म्हणून बेसिकसुद्धा कंप्लीट करा. अशा रीतीने, अशा प्रकारे तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या तेव्हा तुम्ही करू शकता. आणि तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय तुमचं तुम्हाला पूर्ण करायचे त्या दिशेने तुम्ही वाटचाल करा. टाइम टेबल बनवा. आणि तुम्हाला आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आईवडिलाच्या उद्देशाने चाला. आणि तुम तुम्हाला जर तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुमच्या उद्देशाने चाला. तुमच्या दोन्ही आहेत. परंतु जर तुम्हाला आईवडिला आईवडील एक म्हणतील आणि तुम्ही एक म्हणताल, याच मात्र वाद होऊ शकतो. परंतु जर तुम्ही तुम्हाला आईवडिलाचं स्वप्न ध्येय आवडत नसेल आणि तुमच्या तुमच्या मनाचं स्वप्न पूर्ण तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर तुम्ही आईवडिलांना सांगू शकता, समजून सांगू, आईवडिलांना म्हणू शकता की बाबा मला हे करायचे आणि मी याच्यात करून दाखवतो, आणि जर मी याच्यात कमी पडलो तर मग तुमच्या तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न मी पूर्ण करील, असं तुम्ही आईवडिलांना सांगू शकता. आई आईवडील आईवडील तुम्हाला मान्यता देतील. काय आईवडिलांचं लेकरावर प्रेम असतं. आईवडिलांना आईवडिलांनाही बघायचं असतं आपलं लेकरू किती उत्सुक आहे, किती करतंय हे आईवडिलांनाही बघायचं असतं. आईवडील वाईट सांगत नसतात, आईवडील चांगलं सांगत असतात आणि आईवडिलांनी निवडले ध्येय चांगलंच असतं, स्वप्न चांगलंच असतं. परंतु तुम्हाला जर आईवडिलाचं ध्येय नको असेल, आईवडिलाचं स्वप्न नको असेल, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, तुमचं ध्येय पूर्ण करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि तुम्हाला त्याच्यात बंधन नाही, तुम्हाला त्यात बंधन नाही, म्हणून तुम्ही करू शकता आणि आपलं ध्येय, आपलं स्वप्न तुम्ही साकार करू शकता. परंतु त्या दिशेने तुम्हाला वाटचाल करावी लागेल. तुम्हाला वेळ वाया घालायला जमणार नाही, तुम्हाला वेळ वाया घालायला जमणार नाही, तुम्हाला संधी वाया घालायला जमणार नाही, तुम्हाला टाइमपास करायला जमणार नाही. मग गप्पा करणं, टाइमपास करणं, वेळ वाया घालणं, हिंडणं फिरणं हे सगळं सोडून द्यावं लागेल. आणि त्या ते ध्येय पूर्ण करण्यासाठी, ते आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकच ध्यास धरावा लागेल. एकच ध्यास ध्यास धरला तर ते स्वप्न पूर्ण होऊ शकतं. म्हणून त्या जिद्द पाहिजे, आवड पाहिजे, गोडी पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे, माणुसकी पाहिजे, नम्रता पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, ध्येय पाहिजे, ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे, त्याच्यानंतर दृष्टी दूरदृष्टी पाहिजे. सर्व गोष्टीची, सर्व गुण गुणाची सांगड घालणे आवश्यक आहे. आणि तुम्ही टाइम टेबलसुद्धा बनवावा लागतो. तुम्हाला खडतर अभ्यास करा. लक्षात ठेवा, ध्येय पूर्ण करण्यासाठी एकतर महत्त्वाचं आहे बेसिक. काय महत्त्वाचं आहे? बेसिक. त्यानंतर शब्द, त्याच्यानंतर शब्द महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर आता ध्येय पूर्ण करायचे तुम्हाला, पण जनरल नॉलेजचं नॉलेजसुद्धा माहीत पाहिजे की नाही? जनरल नॉलेज नसेल तर तुम्हाला काय माहीत पाहिजे, मग काय माहीत आहे? मग मग जनरल नॉलेजसुद्धा माहीत पाहिजे. कुठं काय घडामोडी घडतात, कुठं काय घडते, जगात काय घडते, कुठं काय घडते, मग सगळं जनरल नॉलेजसुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. देशाविषयी माहीत पाहिजे, जगाविषयी माहिती पाहिजे, शेतीविषयी माहीत पाहिजे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टीविषयी तुम्हाला माहिती असली पाहिजे. म्हणजे जनरल नॉलेज वाढवलं तरच तुम्हाला ते कामा येईल, स्पर्धा परीक्षेला कामा येईल, तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी कामा येईल. सगळ्या गोष्टीची गरज आहे. पुस्तकी ज्ञान आवश्यक आहे, व्यावहारिक ज्ञानही आवश्यक आहे, व्यावसायिक ज्ञानही आवश्यक आहे, जनरल नॉलेजही आवश्यक आहे, सगळ्याच गोष्टीचं ज्ञान आवश्यक आहे. पण वेगळ्या प्रकारची पुस्तके वाचा, ग्रामरची पुस्तके वाचा, वेगळ्या प्रकारची तुम्ही पुस्तके वाचली, चांगला अभ्यास केला तर तुमचं ध्येय पूर्ण होईल, शक्यतो तुमचे ध्येय पूर्ण होईल आणि तुम्ही सुंदर जीवन जगू शकाल. आणि त्या वेगळ्या पुस्तके प्रकारची पुस्तके वाचा, वर्तमानपत्र वाचा, सगळ्या प्रकारची पुस्तकं वाचा, जनरल नॉलेजसुद्धा वाचा. पण लक्षात ठेवा, घोकंपट्टी करू नका, घोकंपट्टी करायचीच नाही. वाचन करायचं, वाचन सतत वाचन करायचं. वाचनानेच प्रगती होते, विकास होतो. घोकंपट्टीनं काहीच होईना, घोकंपट्टीनं काहीच होत नसते. सतत वाचन करा, वाचन करा, वाचन करा, वाचन करा, परीक्षण करा, निरीक्षण करा आणि सराव करा, सराव करा आणि विचार मंथन करा, मनन चिंतन करा. वाचन करणे, लिखाण करणे, विचार मंथन करणे, मनन चिंतन करणे म्हणजे शिक्षण होय. म्हणून तुम्ही काय करा, वाचन करा, लिखाण करा आणि मनन चिंतन करा आणि आपलं ध्येय तुम्ही साध्य करा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.